Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
भिमाची वाणी व वामनाची गाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून संगीतमय अभिवादन. महाकवी वामनदादा कर्डक व गीत गझल गायन सम्राट प्रतापसिंग बोदडे यांचा संयुक्त जयंती उत्सव कार्यक्रम संपन्न. मोताळा तालुक्यातील रोहिणखेड येथे महाकवी वामनदादा कर्डक व गीत गझल गायन सम्राट प्रतापसिंग बोदडे यांचा संयुक्त जयंती उत्सव कार्यक्रम रोहिणखेड येथे पार पडला. वामनदादा कर्डक जन्मोत्सव समिती तालुका मोताळा व सम्राट ग्रुप रोहिणखेड यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भिमाची वाणी व वामनाची गाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून शाहीर कलावंतांनी महाकवी वामनदादा कर्डक व प्रतापसिंगदादा बोदडे यांना संगीतमय अभिवादन केले.
पानीपत मैदान से पूछो और दलितों की तवारीख मुल्क हिंदुस्तान से पूछो.
या दलितांना घर, कपडा, निवारा मी देणार आहे. पण बाबासाहेब म्हणत गांधीजी नाही, तुम्ही देऊ शकत नाही, मी देणार आहे. म्हणून गोलमेज परिषदेचे राजे काय म्हणतायत? अरे निकाल गोलमेजी हा ऐकून घ्यावा, दलित विरोधी आहे गांधीचा तो कावा, अरे भीमाचा पुरावा आहे, भीमाचा पुरावा, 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 भीमाचा पुरावा आहे भीमाचा पुरावा. निकाल गोलमेजी, निकाल गोलमेजी ऐकून घ्यावा. दलित विरोधी आहे, दलित विरोधी आहे गांधीचा तो गावा. आणि मग राजे म्हणतात, अरे भीमाचा पुरावा.
ऐका ऐका.